नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सकाळी उठूनच लवकरच उठलो आणि कोकणकडेवर आलो आता मी. तर मित्रांनो, रात्री एक पाहुणा आलेले आमच्याच अकोला तालुक्यातला आणि तो घरी थांबला होता मित्रांनो. त्याच्यासोबत बोल काही बोलणं झाल्यानंतर मला असं समजलं की तो एक लेखक पण आहे आणि त्यांनी एक शोध पण लावलेले, असा शोध लावला आहे त्यांनी की शेतकऱ्यांना आहे ना हवामानाचा अंदाज त्या जो यंत्र त्यांनी बनवलेलं आहे त्या यंत्रानुसार मित्रांनो हवामानाचा अंदाज घेता येतो आहे. आणि हे यंत्र बनवल्यानंतर त्याची जाहिरात पण वृत्तपत्रामध्ये मित्रांनो न्यूजपेपरमध्ये आलेली होती. जी व्यक्ती आले आमच्याकडं रात्री आलेली होती, त्या मित्राचं नाव आहे मित्रांनो सुमित सदगीर. तर आपण त्याची ओळख करून घेऊ आणि मी त्याला विचारेल की तो कशा प्रकारे यंत्र बनवला, तुझ्या कशी कल्पना आली डोक्यामध्ये. तर मित्रांनो बघू शकताय आता सुमित जे व्हिडिओ घेत होता रिव्हर्स वॉटरफॉलला ते व्हिडिओ घेऊन झाले. आणि आता सुमित नमस्कार.
नमस्कार.
तर मित्रा, तू रात्री कसं काय आला आमच्या घरी? नंबर कसं काय मिळाला, का असाच फिरत आला होता?
अ, मी सांधणसाठी आलेलो, पर्यटनासाठी.
हां, व्हिडिओ हां
तर अ, माझा अभ्यास पण चालू आहे पर्यावरणावरती.
हां थोडा मोठा आवाज.
तर मग त्या अ, माझं सांधण पर्यावरणासाठी अभ्यास पण चालू आहे, त्यामुळे मी व्हिडिओ वगैरे शूट करत असतो पर्यावरणाचा.
हां हां हां
आपलं जे अ, पक्षी प्राणी वगैरे, अ, परत दगडांची माहिती वगैरे, त्याच्यासाठी मी व्हिडिओ काढायसाठी आलो.
हां हां बरोबर. हां
तर येता येता मला तुमचं हॉटेल दिसलं आणि त्यात तुमचं थोडी बोलणं स्वभाव वगैरे मस्त आहे तुमचा, तर मग थांबलो तिथे.
हां हां बर. तर मित्रांनो आता सुमितने ना एक पुस्तक पण लिहिलेले, ते कोणतं पुस्तक तुम्ही लिहिले आणि ते प्रकाशित झाले का नाही ते सांगा थोडं.
हां, तर पुस्तक प्रकाशित झालं आहे आणि त्याची वेबसाईट पण आहे, तर मी त्याची लिंक यांच्याकडे देतो.
हां,
आणि पुस्तकाचं नाव अराईज अवेक अचीव असं आहे. तर त्या त्यामध्ये असं दिलं आहे की तुम्हाला तुमचं ध्येय गाठण्यासाठी किंवा ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्हाला जे काही बनायचं ते तुम्ही कसं बनाल, त्यासाठी तुम्हाला काय काय लागतं हे सर्व माहिती त्या पुस्तकात मी दिली आहे.
तर मित्रांनो खूप छान पुस्तक लिहिले यांनी.
आणि आणि
तर मित्रांनो खूप कमी वयामध्ये तुम्ही बारावीला असेल त्यावेळेसच पुस्तक लिहायला सुरुवात केलं.
त्यावेळेस चालू केलं, बारावीला चालू केलं आणि मला लागले चार साडेचार वर्ष पूर्ण करायला.
हां, तर मित्रांनो खूप मेहनत चार वर्ष घेतले या सुमितने पुस्तक लिहायला आणि पुस्तक पण एकदम छान आहे मित्रांनो. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल, ते तुम्ही पुस्तक बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो सुमितने अजून एक दुसरा शोध लावलाय जो शेतकऱ्याली मदत हवामानाचा अंदाज घेण्यासाठी मदत होईल असं एक यंत्र बनवलेलं आहे. तर सुमित, तू कसं काय बनवलं, ही आयडिया तुझ्या डोक्यात कशी काय आली ते थोडंफार आमच्या
आता बारावीनंतर मी जेव्हा म्हणजे आधीपासून शेती करतोच आहे गावाकडे, पण बारावीनंतर साधारणपणे मी जास्त टाईम थोडा दिला शेतीसाठी स्वतःहून.
सांग. हां हां हां
तर मग मला असं लक्षात आलं की जे हवामान आहे, हवामान खाते येतं पण ते सगळीकडे नाही, कारण काही ठिकाणी रेंज नाही तर तिथं ते पाहिजे तितके ॲक्युरेट किंवा तसं नाही येत, करेक्ट माहिती देत नाही.
हम्म, हम्म. हा बरोबर आहे ना. चालतही नाही, करेक्ट देत नाही. हा हा
तर मग मला काय विचार आला की आपण आपल्या भागासाठी एक स्वतःहून बनवू स्व छोटंसं यंत्र जे.
हा
तर मी काय केलं, स्वतःहून त्याला जे लागतं कोड वगैरे, त्याची जी कम्प्युटरची भाषा वगैरे असते ते स्वतः शिकायला चालू केलं घरी असताना इंटरनेटवरच.
हा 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 हा
आणि मग ते शिकल्यानंतर मी स्वतः माझ्या फोनवरतीच ते बनवायला सुरू केलं.
हा
नंतर जे काही साहित्य ते मी बाहेरून थोडंसं ऑनलाईन मागवलं.
हा
आमच्या गावात तर येत नाही, पण तिथून चार पाच किलोमीटर येतं, तिथनं मी ते घेतलं.
हा बरोबर आहे, बरोबर. हा
तिथं ऑनलाईन येतं आमचं डिलिव्हरी वगैरे, तिथनं ते घेतलं.
हा
आणि मग त्यानंतर मी ते साहित्य मग एकत्र करून हळूहळू त्यातून जे समजा आपण तापमान मोजण्यासाठी थर्मामीटर वापरतो, तसे वेगळे वेगळे असे उपकरणं एकत्र करून ते त्याला पण थर्मामीटर मोठा असतं, पण चॅलेंज काय होतं की मला ते छोटे करायचे होते.
हा बरोबर आहे ना. हम्म. हा
तर मी त्यातून माहिती करत करत ते छोटं करत गेलो.
हा हम्म.
आणि सगळे असे जे हवामान झालं, हवेचा वेग झाला, परत आर्द्रता झाली, धुकं वगैरे हे सगळं, परत आकाशी माहिती आणि जे इस्रो जे आहे आपली भारताची अंतराळवीर संस्था, तर त्यांच्याकडनं मला माहिती भेटली आणि तिथले शास्त्रज्ञांनी मला मदत केली हवेची हवामानाची माहिती देण्यासाठी.
हा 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 म्हणजे त्यांची त्यांची तुम्ही भेट घेतलेली.
हां, होय, भेट झाली माझी अंतराळवीरासोबत, जी अंतराळवीर म्हणजे इस्रोमधले, म्हणजे भारतामधली अंतराळवीर आहे, दुसरी महिला अंतराळवीर, शिरीषा नाव आहे तिचं.
हा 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 इ इस्रोच्या अंतराळ आपले अ, हा अं हा अंतराळ. हा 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 हा
तर त्याच्यात माझा पेपरमध्ये सुद्धा नाव आलेलं आहे ते भेटीचं, आणि त्याच्यावरनंच मी नाव शिरीषा साठ नाव दिलं होतं त्याला.
हा का
आणि ते तिथून मला इस्रो जेव्हा माहिती भेटली तर ते मी त्यात टाकून आणि ए आयच्या सहाय्याने तर आता त्याचे अजून ॲक्युरेट केलं.
हा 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 हा
आता मी जर दुसऱ्या भागात नेलं तर मला तिथली माहिती लागणार, मग ती ती माहिती मी त्यामध्ये भरणार आणि त्यानुसार मला तिथलं हवामानाचं आपल्याला फक्त चालू हवामान नाही तर पुढचं पण आपल्याला सांगता आलं पाहिजे, ते मेन आहे.
हम्म, हम्म. हा बरोबर. हा आणि हा हा बरोबर.
तर मग त्यासाठी ए आयचा वापर केला मी.
हा
मग आता ते चाललंय. मग आता वेगवेगळ्या भागामध्ये मी फिरतो, तिथली हवामानाची माहिती पण घेत असतो.
हा तुमचं जे यंत्र बनवलेलं त्याचं नाव काय सांगितलं?
हो, शीर्षसाठ ते मी न्यूजपेपरमध्ये जी ॲड आलती किंवा बातमी आलती तिथं तुम्हाला फोटो शेअर करतो, ती तुम्ही दाखवू शकता किंवा लिंक देऊ शकता.
शीर्ष. हा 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 चालेल. हा ठीक आहे. तर मित्रांनो, अ, जी बातमी वृत्तपत्र पत्रामध्ये आले न्यूजपेपरमध्ये ती तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवून देतो, बघू शकताय तुम्ही. तर अ, मित्रांनो, हे आमच्याच तालुक्यामधली एक अ, खूप असं मोठं व्यक्तिमत्व आणि मित्रांनो खूप कमी अ, वयामध्ये मित्रांनो असं अ, यांनी पुस्तक पण लिहिलं अ, सुमितनी आणि हे यंत्र पण काढलेले मित्रांनो. तर असे व्यक्तिमत्व मित्रांनो खूप छान मित्रांनो, लहानपणापासूनच अ, सुमितची अशी आवड आहे मित्रांनो की अ, शेतकऱ्यांसाठी आपण काहीतरी एक हवामानाचा अंदाज अ, घेण्यासाठी यंत्र अ, बनवलं. तर मित्रांनो खूप छान यंत्र बनवलेले. तर मी, अ, ते यंत्राचा फोटो पण मला पाठवून दे, ते आपण आपल्या अ, मित्रांना पण दाखवू शकतोय.
हो सर, पुढचा विचार पुढचा विचार
तर अ, सुमित, अ, जर नेटवर्क एखाद्या गावाला जर नसेल तर मग हवामानाचा अंदाज कसं काय घ्यायचं, काय पर्याय?
आता जरी आपल्याकडे नेटवर्क नाही आहे, पण तुम्ही कधी कधी बघता तुमच्याकडं रेंज नाही, पण तरी पण तुमचं लोकेशन जात असतं गुगलला वगैरे, मॅप्स वगैरेला, नाही तुम्ही ऑफलाईन वगैरे गेले
हम्म. हम्म. हा बरोबर.
हां, तर मग कसं असतं, हे जे असतं हे सॅटेलाईट थ्रू येतं.
हम्म.
म्हणजे आपल्याला फोनला जी रेंज येते ती टॉवरमधून येते, पण सॅटेलाईटमधून आपल्याला डायरेक्ट रेंज पण भेटू शकते.
हा हा हा.
तर हे जे सेन्सर आहे ना, याला जर मी ते त्यात एक युनिट पण फिट केलं आहे की सॅटेलाईटला पण ते कनेक्ट होऊ शकतं.
हा. हा.
ज्यावेळेस इस्रो आम्हाला निधी देईल किंवा दुसरी संस्था निधी देईल, तर सॅटेलाईटला फिट झाल्यानंतर सॅटेलाईटला टॉवर वगैरेची गरज पडत नाही, ते डायरेक्ट फोनला पण देऊ शकतं.
हो का? हा हा हा. हा.
मग आपण ऑफलाईन पण ते घेऊ शकतो.
असं आहे का? बघू शकताय.
हां.
हां, तर ठीक आहे मित्रांनो, आज अशा प्रकारे सुमितची आणि आमची ओळख मित्रांनो एकच अं, पहिल्याच दिवसामध्ये. यांचा स्वभाव पण खूप छान आहे मित्रांनो आणि पहिल्याच दिवसामध्ये आमची मैत्री अं, जमली मित्रांनो. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.